आज हा अपोलो ट्रॅक्टर आणि अपोलो ट्रॅक्टरमध्ये काय काय आपल्याला फ्री येणार आहे ते मित्रांनो आपण पाहणार आहे. तर sugar king specialist Apollo tractor हा ऊस बांधणीसाठी जगातला पहिला ट्रॅक्टर सक्सेसफुल ठरलेला हा ट्रॅक्टर. तर मित्रांनो, ही ऑफर फक्त 3,95,000 आणि 31 मार्चपर्यंत आहे, लक्ष देऊन ऐका. याच्याबरोबर तुम्हाला ई बाईक फ्री भेटणार आहे, त्याच्याबरोबर ई बाईक बरोबर हेल्मेट फ्री भेटणार आहे, त्याच्याबरोबर तुम्हाला फण पाळी आणि बगला फोडणी यंत्र हे ऊसात चालणारे अवजार आहे ते 3 in 1 अवजार भेटणार आहे. रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर असेल, त्यानंतर हे वेट असेल आणि त्यात पाठीमागे चालणारे टॅपलिन पिना वगैरे जे काय असतील त्या पण तुम्हाला त्याच्या खोबरा वगैरे भेटणार आहे आणि ही पोच सेवा भेटणार आहे आणि घरी येऊन आमचा माणूस व्हिडिओ काढून तुम्हाला डेमो दाखवणार आहे. धन्यवाद मित्रांनो, अशीच ऑफर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं की आपल्या ठरल्याप्रमाणे आपण शेतकरी बांधवांना एक ऑफरमध्ये आपण अपोलो ट्रॅक्टर आपण देत आहोत आणि त्या ऑफरप्रमाणे ह्यांनी बुकिंग केलं. आपण बुकिंग करून किती दिवस झाला आपलं?
12 दिवस झाले.
12 दिवस झाले. तर मित्रांनो, बुकिंग करून साधारणतः 12 दिवस झाले आणि त्यानंतर त्यांना आज डिलिव्हरी आपण देत आहे. आपलं गाव आणि नाव पूर्ण सांगा शेतकरी.
विनय वानखेडे, राहणार बोरखेड, तालुका परळी, जिल्हा बीड.
तर बघा मित्रांनो, बीड वरून आलेत आणि त्यांना हा आपण अपोलो ट्रॅक्टर आज डिलिव्हरी देत आहे आणि त्यांना तुम्हाला आज RTO passing पण करून देणार आहे.
हो.
तर मित्रांनो, यांना RTO passing पण आज इथं ट्रॅक्टर करून देणार आहे आणि आज शोरूमच्या तिथलं तुमच्या तिथलंच RTO passing होणार आहे आणि ते त्यांचे सहकारी मित्र आलेत.
हो.
तुमचं नाव पण सांगा.
विठ्ठल माणिकराव आजबे, बोरखेड, तालुका परळी, जिल्हा बीड.
बरं, तुम्ही याच्या अगोदर कुठे ट्रॅक्टर हा पाहिला होता का?
यूट्यूबवरून इथंच पुन्हा आपण डेमो पाहिला होता.
बरं, डेमो तुम्ही इथं पाहिलं कसा वाटलं तुम्हाला?
नंबर एक वाटला.
बरं, इथं पाठीमागे आपण डेमो घेतला. किती वर्षापूर्वीचे रान होतं नांगरलेलं?
ते 30 वर्षापूर्वी.
साधारणतः मित्रांनो 30 वर्षापूर्वी रान शेत नांगरलेलं होतं, त्याचाही तुम्हाला मी डेमो टाकीन. आणि रान पूर्ण गोठाण झालेलं होतं, त्याच्यामध्ये हा डेमो घेतला आणि नंतरच त्यांनी हा ट्रॅक्टर बुकिंग केला. तर डेमो कसा वाटला ट्रॅक्टरच्या ताकदीच्या मानानं?
चांगला वाटला.
चांगला वाटला आणि त्यानंतरच तुम्ही परचेस केला.
हो. हो.
तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ट्रॅक्टर जर आपल्याला कोणाला पाहिजे असतील तर शेतकरी मित्रांनी जरूर ऑफरचा लाभ घ्या. आम्ही ह्या ऑफरच्या विषयी कंपनीकडे बरेच रिक्वेस्ट करत आहोत की ऑफर आम्हाला वाढवू द्या. एक 4-5 दिवस अजून वाढीव दिलेले आहे, तर कुणाला अजून घ्यायचे असतील तर त्यांनी संपर्क जरूर साधा. आपण यांना चावी देऊन त्यांचं स्वागत करत आहोत ट्रॅक्टर घेण्याबदले. आणि मित्रांनो, विशेषतः आपण यांना पोच डिलिव्हरी देत आहे. धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज हा अपोलो ट्रॅक्टर आणि अपोलो ट्रॅक्टरबरोबर काय काय येणार आहे इक्विपमेंट आणि फ्री येणारे इक्विपमेंट तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, ही जी ई बाईक आहे, ही गाडी आहे 1 लाखाची गाडी तुम्हाला ह्या ट्रॅक्टरबरोबर लकी ड्रॉस किंमत नाही, तर याच्याबरोबर फ्रीमध्ये येणार आहे, त्याच्याबरोबर हेल्मेट येणार आहे आणि हा 3 in 1 अवजार आहे, हे फन पाळी आणि बगला फोडणी यंत्र हे पण फ्री येणार आहे. याच्याबरोबर हा 50 किलोचं वेट आहे ते पण येणार आहे. तर मित्रांनो, हा 2.5 फुटी ट्रॅक्टर भारतातील तुम्ही पाहू शकता, सर्वात प्रथम ट्रॅक्टर आणलेला कंपनीनं अपोलो ट्रॅक्टर आहे आणि ही ऑफर तुम्ही पाहू शकता, याचा स्क्रीनशॉटही तुम्ही घेऊ शकता. आणि याच्याबरोबर रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर प्लस घरपोच सेवा आणि डेमो दाखवणार आहेत आपले मित्र. धन्यवाद.